नमस्कार, सोलापुरी कट्टा न्यूज घेऊन आलाय सोलापूरमधील एक धक्कादायक घटनेची बातमी. ट्रॅफिक नियम तोडल्याच्या कारवाई दरम्यान एका महिलेला महिला ट्रॅफिक हवालदाराची जोरदार वादावादी झाली आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. काय घडलं नेमकं पाहूया हा खास रिपोर्ट. सोलापूर शहरातील नवी वेस पोलीस चौकीजवळ हा दुपारी सगळा प्रकार घडलाय. सरस्वती चौकाच्या दिशेने येणारी एक Royal Enfield Bullet fancy number प्लेटसह स्टँडकडे जात होती. गाडीवर आफ्टर मार्केट मोठा सायलेन्सर आणि फॅन्सी नंबर प्लेट असल्याचं लक्षात येताच ड्युटीवर असलेल्या महिला ट्रॅफिक हवालदारांनी गाडी थांबवली आणि कारवाईला सुरुवात केली. पण यानंतर जे घडलं ते चकित करणारं होतं. गाडी चालवणाऱ्या महिलेने स्वतःला शासकीय अधिकारी असल्याचं सांगितलं आणि तुम्ही मला का अडवता असा सवाल केला. ट्रॅफिक हवालदारांचा थेट आरोप आहे की या महिलेने शिवीगाळ केली, धमकी दिली आणि अंगावर येण्याचा प्रयत्न केला. महिला म्हणते, मी काहीच बोलले नाहीये, तुम्ही मला बदनाम करताय, चावी का घेतली? दुसरीकडे महिला हवालदार म्हणाल्या, तुम्ही मला धमकावलात, शिवीगाळ केलात, अंगावर येण्याचा प्रयत्न केलात. हे सगळं बॉडी कॅम आणि सीसीटीव्ही मध्ये कैद झालं आहे. आता तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार. हा वाद जवळपास अर्धा तास रस्त्यावर चालला. दोन्ही बाजूंनी जोरदार शाब्दिक चकमक उडाली. शेवटी वरिष्ठ पोलीस आणि मध्यस्थींच्या मदतीने हा वाद मिटला. बुलेटचा मोठा सायलेन्सर जप्त करण्यात आला आणि गाडी सोडून देण्यात आली. या घटनेमुळे महिला ट्रॅफिक पोलीस चांगल्याच आक्रमक झाल्या असून त्यांनी थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा इशारा दिला आहे. सध्या तरी या महिलेने कोणत्या शासकीय पद भूषवतात किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला का नाही याबाबत अधिकृत माहिती समोर आली नाहीये. आपण अधिकारी आहोत म्हणून नियम आपल्याला लागू होत नाही अशी मानसिकता कितपत बरोबर आहे आणि दुसरीकडे कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची अरेरावी करणं कितपत योग्य? तुम्हाला या प्रकरणावर कोणाची बाजू बरोबर वाटते? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटू नव्या बातमींसह. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
गाडीवर आहे ना, ऐका मॅडम, तुमचं जे फॉलो करणं तुम्ही सगळं करू शकताय. तुम्ही लोकांच्या गाडीवर बसू शकत नाही किंवा असं दोन्ही पायाखाली गाडी नाही तो थांबू शकत तुम्ही.
हम्म. नाही नाही. हां, आली की गाडी सरळ. हम्म. हम्म, हम्म.
कोर्टात घेऊन जावा आणि कोर्टात येऊन या इकडे सरांकडे.
हम्म.
आताच थांबायचं होतं की मॅडम, मॅडम आताच थांबायचं होता.
हम्म, हम्म. नाही नाही.
कुठला? हा, कुणाचं? हा? ए, गाडी दे इकडे, गाडी उतर म्हणले. बोलायचं पद्धत आहे?
हम्म.
हा? हा? तू काय बोलली मला? तू काय बोलली? नीट बोलायचं. तू आता नीट बोल.
हम्म. नाही नाही.
ए, नीट बोल. बाई आहे ना, बाईसारखं बोल. नीट बोल. काय हात लावते?
हम्म. नाही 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 नाही
हात लावते? हो, बघा ना सर.
नाही. ठीक आहे, ठीक आहे, राहू द्या.
आणि ते आले मला हातावर मारले, पण त्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे. चुकले ना तुम्ही, गाडी साईडला लावायला सांगायचं आणि कारवाई करायचं, कारण की मॅडम तुमच्याकडे गाडीचा नंबर असतोय.
जा तुम्ही त्याच्यामध्ये घ्यायचं कुणाचा ते आपल्याला बोलले ना, फुटेज काढू आपण, आपल्याला कळतं ना आपण काय ते.